नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे प्रत्येक राशीचं साप्ताहिक भविष्य. म्हणजेच हा सप्ताह तुमच्यासाठी कसा असणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम तर ह्या सप्ताहामध्ये सगळ्यात मोठा आवडता, सगळ्यांचाच आवडता रंगीबेरंगी हा सण आलेला आहे आणि तो म्हणजे होळीचा सण. तर मी तुम्हाला प्रथम होळीच्या सणाची सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. ही होळी तुमच्या जीवनामध्ये अगदी ते होळीच्या रंगाप्रमाणे प्रत्येक रंग तुमच्या जीवनामध्ये बहरू दे, प्रत्येक रंगासारखं तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला वेगवेगळे अनुभव मिळू दे, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. आणि आता आपण बघूयात की प्रत्येक राशीसाठीचा हा सप्ताह कसा असणार आहे. तर पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीसाठी हा सप्ताह खूपच आश्चर्याचा धक्का असा घेऊन आलेला आहे. म्हणजे तुम्हाला एखादं नवीन काहीतरी गोष्ट समजू शकते की त्यामुळे तुम्हाला एक आश्चर्याचा धक्का बसेल. साहजिकच आहे की तो आनंदीच असणार आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी तयार राहा. अचानकपणे कुठेतरी प्रवास करण्याची पण शक्यता आहे. लांबचा प्रवास असू शकतो किंवा छोटासा पण प्रवास असू शकतो, पण प्रवास नक्कीच करणार आहात. सोबतच तुमच्या घरामध्ये अचानकपणे पाहुण्यांचे आगमन होईल, म्हणजे ते तुम्हाला सरप्राईज देण्यासाठी तुम्हाला न सांगता तुमच्या घरी येतील, तर तुम्ही त्यासाठी आधीपासूनच थोडंसं तयार राहा. जे कोणतं तुम्ही कार्य करत आहात तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला ह्या सप्ताहात दिसून येणार आहे. सोबतच एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तब्येतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे, कारण अचानकपणे तब्येत बिघडण्याची पण शक्यता आहे ह्या सप्ताहामध्ये. सोबतच एखादी नवीन वस्तू खरेदी कराल, मग ते घरासाठी असू दे किंवा स्वतःसाठी असू दे, परंतु तुम्ही एक नवीन वस्तू तर नक्कीच खरेदी करू शकता ह्या महिन्यामध्ये. सोबतच अचानकपणे खर्च पण वाढण्याची शक्यता आहे. अनपेक्षितपणे एखादा खर्च ह्या महिन्यामध्ये उद्भवू शकतो की ज्याच्यासाठी तुम्ही तयार नव्हता. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या सप्ताहामध्ये अपेक्षा भंग होऊ शकतो. म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून किंवा एखाद्या गोष्टीकडून तुम्ही एक अपेक्षा ठेवलेली आहे, पण ती तुमची अपेक्षा पूर्ण होऊ शकणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला तो त्रास होऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एखाद्या कामामध्ये कधीही कोणाचीही एखाद्या जवळच्या व्यक्तीची गरज पडू शकते. सोबतच नोकरी आणि व्यवसायामध्ये योग्य प्रयत्नाने तुम्ही एखादा जर परिश्रम केलेला असेल किंवा करणार असाल तर त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच फळ मिळू शकते, अगदी मनाप्रमाणे फळ मिळू शकणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे एकच तुम्हाला गोष्ट सांगायची की मेष राशीसाठी आश्चर्याचा धक्का, मग तो कोणताही असू शकतो, अचानक पाहुण्यांचा असू शकतो, प्रवास करण्याचा असू शकतो किंवा कोणताही एक आश्चर्य तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये मिळणार आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी तयार राहा. आता आपण पाहूयात दुसरी रास म्हणजेच वृषभ रास. तर वृषभ राशीसाठी हा सप्ताह नवीन जबाबदाऱ्या घेऊन आलेला आहे. म्हणजे तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्या हाती येतील, मग ते तुमच्या घरी असो किंवा घराबाहेर असो, कामाच्या ठिकाणी असो, पण तुम्हाला जबाबदाऱ्या तर मिळणारच आहेत. तुम्ही ती जबाबदारी टाळून समस्यापासून बचाव जर करणार असाल तर अजिबात असं घडणार नाही, कारण त्याच्या नुकसानीचा सामना तुम्हालाच करावा लागणार आहे. जर आल्या जबाबदाऱ्या तर भिवू नका, त्या तुम्ही पार स्वीकारा आणि त्याला सामोरे जा आणि ते तुम्ही पूर्ण एक निष्ठेने, कष्टाने, परिश्रमाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला त्याच्यामध्ये कसं एक चांगला परिणाम दिसून येईल किंवा त्याचं चांगलं फळ तुम्हाला लगेच दिसायला लागेल. तुमच्या घरातील नात्यामध्ये किंवा नातेसंबंधांमध्ये तुम्ही एखाद्याचं मन दुखवण्याची शक्यता आहे, पण हे नकळतपणे घडेल. त्यामुळे थोडंसं जर असं काही झालं तर लगेच सांभाळून घ्या, ती सिच्युएशन सांभाळून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ह्या सप्ताहात थोडीशी तुमच्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण अपचनाचे त्रास तुम्हाला होऊ शकतात. तर थोडीशी काळजी घ्या, अरबट चरबट खाणे टाळा, जे पचेल तेच खाण्याचा प्रयत्न करा. कोणताही निर्णय तुम्ही घेणार असाल ह्या सप्ताहामध्ये, मग तो कशाच्याही बाबतीमध्ये असो, फॅमिली बाबतीत असो किंवा फॅमिलीच्या बाहेरच्या बाबतीमध्ये असो, तुम्हाला खूप विचार करूनच निर्णय घ्यावे लागणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाई करून चालणार नाही, घाई करू नका, विचार करा, परिणामांचा आढावा घ्या, प्रत्येक गोष्ट चाचपडून पहा आणि मगच कोणताही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. अजून एक सुंदर गोष्ट ह्या सप्ताहात घडणार आहे आणि ती म्हणजे तुमचं मन खूपच प्रसन्न राहणार आहे, शांत राहणार आहे. तुम्ही एक प्रकारे वेगळ्याच आनंदामध्ये असणार आहात या सप्ताहात. हे तुम्हाला पण माहिती नसणार आहे की मी का आनंदी आहे, पण एक आतूनच आपण सुखी असतो, आतूनच आपण आनंदी असतो ना, हे असं घडणार आहे तुमच्या राशीमध्ये ह्या सप्ताहामध्ये. सोबतच एखादं नवीन कार्य तुम्ही कराल आणि तुम्ही त्यामध्ये सफलही राहाल. तर हे होतं वृषभ राशीसाठी. आता आपण पाहूयात की मिथुन राशीसाठी हा सप्ताह कसा असणार आहे. तर नवनवीन ओळख्या होणार आहेत तुमच्या. एखाद्या नवीन ठिकाणी जाल, एखाद्या नवीन ठिकाणी तुम्ही कार्यक्रमाला भेट द्याल किंवा कुठेतरी कामानिमित्त तुम्ही जाल आणि तिथे नवीन ओळख्या होतील आणि त्यांच्याकडून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनाला एक वेगळंच वळण मिळू शकते किंवा एक वेगळं तुमचा जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे तो बदलण्याची पण शक्यता आहे. या सप्ताहामध्ये एक वेगळंच तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा सप्ताह खूपच छान आहे. म्हणजे कसं तर तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे. शिक्षणाच्या बाबतीतच खूपच अनुकूल असा सप्ताह असणार आहे तुम्हाला. प्रत्येक बाबतीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये, कार्यक्षेत्र असो, घर असो, व्यवसाय असो किंवा नोकरी असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अनुकूलच परिणाम पाहायला मिळतील. शैक्षणिकदृष्ट्या तर खूपच असा सुंदर हा सप्ताह आहे. तुम्हाला नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला, मग ते शिक्षक असू दे किंवा विद्यार्थी असू दे, पण शैक्षणिक जे कोणी काम करत असतील तर तुम्हाला तिथे काही नवीन आव्हाने सामोरे येतील. मग ते नोकरी संदर्भात असू दे, शिक्षणाच्या संदर्भात असू दे, तुम्हाला इथे त्या गोष्टींचा सामना करावा लागणारच आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षा देण्याच्या विचारात आहे ह्या सप्ताहामध्ये जर असेल परीक्षा तर तुम्हाला अजून खूप परिश्रम करावे लागणार आहेत मनासारखे परिणाम मिळण्यासाठी. तुम्ही जर समजा जिथे काही राहत असाल शैक्षणिक ठिकाणी किंवा एखाद्या हॉस्टेलमध्ये किंवा एखाद्या भाडेतत्वावर तुम्ही राहत असाल तर तिथं राहण्याच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विशेष करून तुम्हाला काही त्रासांचा सामना करावा लागू शकतो, काही अडचणी तुम्हाला तिथे येतील.
सोबतच उच्च शिक्षणासाठी जर कोणी प्रयत्न करत असतील एखाद्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा एखाद्या वेगळ्या परदेशामध्ये, तर तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम पाहायला मिळतील, चांगले फळ मिळेल, सफल राहणार आहात, तुम्हाला ॲडमिशन मिळून जाईल. तर मिथुन राशीसाठी विशेष करून विद्यार्थ्यांसाठी हा सप्ताह खूपच वेगळा, नवीन आव्हानांनी युक्त, नवनवीन फळं देणारा असा जाणार आहे. आता आपण पाहूयात की कर्क राशीसाठी हा सप्ताह कसा असणार आहे. तर कर्क राशीसाठी खूपच उत्तम सप्ताह आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी लाभच लाभ मिळणार आहेत. ते कसं तर पहा, भाग्य हे तुमच्या सोबत आहे आणि त्यामुळे तुम्ही जिथे हात लावाल तिथे सोनं होईल असं म्हणायला हरकत नाही. हा सप्ताह खूपच महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठे पैसे गुंतवणार असाल तर नक्कीच गुंतवू शकता, याच्यामधून तुम्हाला भविष्यामध्ये लाभच मिळेल. कोणतंही महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे की ते खूप महत्त्वाचं आहे तर ते काम तुम्ही ह्या सप्ताहामध्ये नक्कीच करू शकतात, कारण त्याचे पण तुम्हाला चांगलेच परिणाम पाहायला मिळतील. कोर्ट कचेरीमध्ये जे काही कामे तुमचे पेंडिंग राहिलेली आहेत किंवा एखादी केस चालू आहे, ती केस अजिबातच पुढे जात नाहीये, तर ती केस किंवा ते जे कामे आहे ते सुद्धा मार्गी लागतील तुमची ह्या सप्ताहामध्ये. सोबत एखादं तुम्ही नवीन कार्य किंवा एखादं नवीन डील पण तुम्ही करू शकता आणि त्यामधून पण तुम्ही नक्कीच फायदा मिळवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे करा, प्रयत्न करा, नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळू शकतील ह्या सप्ताहामध्ये. सोबतच अचानकपणे एखादी छोटीशी ट्रिपला पण तुम्ही जाऊ शकता, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत म्हणा किंवा नातेवाईक मंडळींसोबत म्हणा तुम्ही जाऊ शकता. आणि अजून एक महत्त्वाचं ह्या सप्ताहात घडणार आहे म्हणजे आणि तो म्हणजे तुम्हाला अचानक धनलाभ मिळू शकणार आहे. मग ते कोणत्याही प्रकारामध्ये असू दे, तुम्ही लॉटरी जर काढायच्या विचारात असाल तर नक्कीच काढू शकता, तुमचं नशीब आजमावू शकतात ह्या सप्ताहामध्ये. वाहन खरेदी करण्याचे पण योग आहेत बरं का, हे पण लक्षात ठेवा. जर तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात तर नक्कीच तुमच्या प्रयत्नाला यश मिळणार आहे. स्वतःसाठी एखादं किंवा घरच्यांसाठी एखादं वाहन नक्कीच खरेदी करू शकता. एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केलेली होती तुम्ही पूर्वी कधी, तर त्यामधूनही तुम्हाला ह्या सप्ताहात आर्थिक लाभ मिळणार आहेत. महिलांसाठी तर हा सप्ताह खूपच आनंदाने सुखाने भरलेला आहे, ऊर्जेने परिपूर्ण असा हा सप्ताह आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर आर्थिकदृष्ट्या पुन्हा म्हटलं तर भाग्याची साथ तुम्हाला मिळणार आहे. खूपच चांगला असा हा सप्ताह आहे. म्हणजेच फक्त तुमच्यासाठीच जणू काही युनिव्हर्स काम करत आहे असा हा सप्ताह आहे. लक्षात ठेवा, जे कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असतील ते नक्कीच करून घ्या. सिंह राशीसाठी कसा असणार आहे हा सप्ताह तर पहा, तुम्हाला हट्टीपणा सोडावा लागणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये हट्ट करून जर तुम्हाला वाटत असेल की मला ती गोष्ट मिळेल तर हे साफ चुकीचं आहे, यामुळे तुमचं नुकसान पण होऊ शकतं. सोबतच माझंच खरं, मी बोलतो तसंच पूर्व दिशा, मी जसं म्हणतो तसं सगळ्यांनी वागावं, हे आधी बंद करा. ह्या सप्ताहामध्ये ह्या गोष्टीमुळे तुम्हाला खूप नुकसानीचा सामना करावा लागणार आहे आणि विशेष करून क्रोधावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. एखादं कोणी काही बोललं रे बोललं की आपण लगेच रिॲक्ट करत असतो, आपलं लगेच राग सुटतो आणि मग आपण काहीतरी बरळत बसतो, काहीतरी त्यांच्यावर क्रोध क्रोध करतो आणि त्यामुळे आपण त्या आपल्या समोरच्या व्यक्तीला तर नाराज करतो ते करतोच, सोबतच आपल्या शरीरावर पण त्याचे दुष्परिणाम आपल्याला होत असतात, हे आपल्याला माहिती नाही. तर विशेष करून ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला खूपच काळजी घ्यावी लागणार आहे, तुमच्या क्रोधावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. पैशाची चणचण खूप भासणार आहे तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये, कारण अचानकपणे काही खर्च येतील, मग तुम्हाला काही सुधारणार पण नाही आहे, खर्च वाढणार आहेत आणि ती गोष्ट म्हणजे ती खर्च भागवण्यासाठी तुम्हाला पैशाची चणचण आहे. तुम्ही इकडे तिकडे कर्ज पण विचारू शकतात किंवा कर्ज घेण्याचा पण विचार करू शकतात. अनपेक्षितपणे काही गोष्टी ह्या सप्ताहामध्ये घडतील, मग ते चांगले असू शकतात किंवा वाईट असू शकतात, तुम्हाला तयार राहावे लागणार आहे. एखाद्या वादाला किंवा एखाद्या भांडणाला तुम्हाला सामोरे जावे पण लागू शकणार आहे ह्या सप्ताहामध्ये. सोबतच नोकरीमध्ये तुमचे सहकारी मंडळी तुम्हाला त्रास देतील. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा, आपण कधीतरी त्यांना काहीतरी बोललेलो असणार आहेत आणि त्याची परतफेड म्हणून ते ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला त्रास देण्याचा विचार करतील, तुमच्या कामामध्ये काही व्यत्यय आणण्याचा ते प्रयत्न करतील. तर इथे थोडंसं सांभाळून घ्या. कोणतंही काम तुम्हाला जे दिलेलं आहे ते काम तुम्हाला वेळेतच पूर्ण करावं लागणार आहे, नाहीतर तुम्हाला नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. आळस प्रथम तर सोडा. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही खूप आळसावल्यासारखे राहणार आहात. कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणतंही कार्य करण्यामध्ये तुम्ही खूप घाईघाई करणार आणि म्हणजे वेळेत खूप पूर्ण करणार नाही. ठीक आहे, नंतर करता येईल, नंतर करता येईल, असं एक तुमचं विचार असणार आहे ह्या सप्ताहामध्ये. तर हे सोडून द्या. दुसऱ्याच्या म्हणण्याला किंवा दुसऱ्यांच्या मताला पण महत्त्व द्या ह्या सप्ताहामध्ये. विशेष करून ही गोष्ट तुम्ही कटाक्षाने पाळा. जर दुसरं काहीतरी तुम्हाला सांगत आहे एखाद्या गोष्टीमध्ये किंवा एखादं मत मांडत आहे तर कधीतरी त्यांचा पण विचार करा, कारण कधीतरी ते पण बरोबर असतात. नेहमी आपणच बरोबर असतो असं नाही. व्यावसायिकांसाठी अगदी मनाप्रमाणे त्यांना लाभ मिळतील, परंतु प्रयत्न तुम्हाला खूप करावे लागणार आहेत. एकंदरीत सिंह राशीसाठी हा सप्ताह खूपच आपल्या मनासारखे परिणाम मिळणारा तर अजिबात नाही आणि जास्तीत जास्त त्रास देणारा, तुमचं क्रोध वाढवणारा असा हा सप्ताह असणार आहे. तर तुम्हाला याची काळजी घ्यावी लागणार आहे, याच्यावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. आता आपण बघूयात की कन्या राशीसाठी हा सप्ताह कसा असणार आहे. तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही व्यक्तीवर शंका घेणे खूपच तुम्हाला महागात पडणार आहे ह्या सप्ताहामध्ये. समजा मित्रांसोबत तुम्ही काहीतरी करणार आहात, डील करणार आहात, कुठेतरी जाणार आहात, तर तुम्ही त्यांच्यावर जरी शंका घेतली तर तुम्ही त्यांचं मन दुखवाल. समजा तुमच्या घरामध्ये कोणीतरी तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे तर तुम्ही आनंदी होण्यापेक्षा त्यांच्यावर पण जर शंका घेत बसलात तर ते पण तुमच्यावर नाराज होतील. मग हे सगळं तुम्हाला महागात पडणार आहे. अचानकपणे तुमचे मित्रमंडळी तुम्हाला सरप्राईज एक भेट देण्याची शक्यता आहे. सोबतच कोणतंही काम करत असणार आहात तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवण्याची खूप गरज आहे. स्वतःवर विश्वास ठेवून जर तुम्ही कोणतंही काम केलं तर नक्कीच सफल राहणार आहात. एखादं नवीन कार्य तुम्ही हाती घेऊ शकतात आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची जी काही वाटचाल आहे ते तुम्ही चालू ठेवू शकता. करिअरच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा सप्ताह खूपच छान आहे. अगदी मनाप्रमाणे परिणाम देणारा हा सप्ताह आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन संध्या उपलब्ध होतील. मग त्या संधीचं सोनं कसं करायचं हा तुम्ही विचार करा. तुमच्या डोक्यामध्ये काही भन्नाट कल्पना असतील तुमच्या करिअरबद्दल किंवा व्यवसायाबद्दल कशाही बद्दल असतील तर नक्कीच ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये संधी मिळणार म्हणजे मिळणारच.
फक्त तुम्ही जागृत राहा आणि त्या संधीचं कसं तुम्ही यूज करून घेतात हे तुमच्यावर आहे. नोकरी जर शोधत असाल तर नक्कीच तुम्हाला ह्या सप्ताहामध्ये मनाप्रमाणे नोकरी मिळून जाईल. सोबतच जर जे कोणी नोकरी करत आहेत आणि त्यांना जी सध्याची नोकरी बदलायची आहे तर तुम्ही तसंही प्रयत्न करू शकता. तुम्ही नोकरी बदलून तुम्हाला नवीन नोकरी पण मिळू शकते. सोबतच अजून एक महत्त्वाचं कन्या राशीसाठी एक खूपच महत्त्वाची बातमी आहे आणि ती म्हणजे रिलेशनशिप. समजा तुमच्या मनामध्ये जर कोणी आहे आणि तुम्ही सांगत नाही आहात तर हा सप्ताह त्यासाठी खूपच उपयुक्त आहे. नक्कीच तुम्ही प्रपोज करू शकता. जर समोरच्या व्यक्तीच्या पण मनात असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह नक्कीच एक मिळून जाईल, एक परिणाम मिळून जाईल, पॉझिटिव्ह त्यांच्याकडून तुम्हाला एक रिझल्ट मिळून जाईल. पण प्रयत्न करा, उगीचच मनामध्ये धरून झुरत बसू नका. हा सप्ताह त्यासाठी खूपच छान आहे. नवीन नाते जुळतील, एखाद्या समारंभाला तुम्ही जाल आणि तिथेही तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. तर पाहिलं तर कन्या राशीसाठी खूपच महत्त्वाचा आणि खूपच सुंदर असा हा सप्ताह असणार आहे. आता आपण बघूया तूळ राशीसाठी हा सप्ताह कसा आहे. तर तुम्हाला धैर्य राखावे लागणार आहे. म्हणजे काय तर पहा, प्रत्येक गोष्टीमध्ये धैर्यच राखावे लागणार आहे. एखादी गोष्ट तुम्ही केली चट आणि त्याचा पटकन रिझल्ट तुम्हाला मिळेल असं नसतं, किंवा एखादं तुम्ही म्हणणं मांडलेलं आहे आणि त्याचा रिप्लाय तुम्हाला लगेच येईल असंही नसतं. प्रत्येक गोष्टीमध्ये संयम बाळगायला हवा, धैर्य बाळगायला हवा इथे, तरच तुम्हाला इथे मनाप्रमाणे परिणाम पाहायला मिळतील. कोणतंही कार्य करणार असाल ह्या सप्ताहामध्ये तर ते विचारपूर्वकच करा, विचारानेच करा, नाहीतर नुकसानीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. एखादं नवीन करार ह्या सप्ताहात करू शकता, एखादी डील तुम्ही करू शकता आणि त्यामधून पण तुम्हाला आर्थिक लाभच भरपूर प्रमाणामध्ये मिळू शकतील. सोबतच विवाह इच्छुकांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्ही विवाहासाठी प्रयत्न करत असाल तर नक्कीच ह्या सप्ताहामध्ये विवाह जुळण्याची शक्यता आहे. तर आनंदी राहा, एखादं शुभ कार्य पण तुमच्या घरामध्ये घडून जाईल, एखादं छोटंसंच का असेना कार्य घडून जाण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत बाहेर फिरायला जाऊ शकता ह्या सप्ताहामध्ये. महिलांना थोडंसं काळजीचं आहे हा सप्ताह, का तर तुम्हाला स्वास्थ्यासंबंधी काही त्रासांचा सामना करावा लागू शकतो. एखादं जुनं जे काही आजार आहे ते पुन्हा डोकं वर काढेल आणि तुम्हाला त्रास देऊ शकेल. सो असं काही जर झालं तर लगेच डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. उगीचच अंगावर कोणतीही गोष्ट काढत बसू नका. तुमच्या संतानाबद्दल तुम्हाला एखादी शुभ वार्ता, नवीन वार्ता समजू शकेल आणि त्यामुळे तुम्हाला खूप आनंद होणार आहे. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कोणाच्याही भांडणामध्ये मध्यस्थाची भूमिका घेऊ नका, कारण ते तुमच्यावरच उलटण्याची शक्यता इथे दिसत आहे. नुकसान तुम्हालाच भोगावे लागणार आहे. त्यामुळे कोणाचंही भांडण चालू असेल तर दुरूनच पहा, त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारे रिॲक्ट करू नका, कोणालाही समजवायला जाऊ नका. ह्या सप्ताहात ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही नोकरी शोधत आहात तर तुम्हाला सध्या नोकरीमध्ये पाहिजे तशी नोकरी मिळण्याची शक्यता खूपच कमी दिसत आहे.
सांगितल्याप्रमाणे तूळ राशीसाठी खूपच सुंदर असा हा सप्ताह असणार आहे. आता आपण पाहूयात की वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे हा सप्ताह. तर आर्थिकदृष्ट्या खूपच अनुकूल आहे, का तर आर्थिक उलाढाली वाढतील. ह्या सप्ताहामध्ये तुम्ही नवनवीन प्रयोग करून पाहाल, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या हा सप्ताह तुमच्यासाठी खूपच उत्तम आहे. व्यवसायामध्ये काही नवीन फेरफार कराल, नवीन बदल कराल, नवीन शाखा उघडण्याच्या प्रयत्नात असाल तर नक्कीच शाखा उघडू शकतात. धन कमवण्याचे वेगवेगळे साधने तुम्हाला उपलब्ध होणार आहेत आणि तेही आपोआपच ह्या सप्ताहामध्ये आणि त्यामुळे तुम्हाला खूपच एक आर्थिक सोर्स म्हणजे आर्थिक तुमचं जे एक स्थैर्य आहे ते वाढेल. आर्थिक भरपूर तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूपच भक्कम असे ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला परिणाम पाहायला मिळतील. नवीन ओळखींचा फायदा तुम्ही करून घ्याल. एखाद्या ठिकाणी आत्ता जस्ट ओळख झालेली आहे तर त्या ओळखीचा तुम्हाला तुमच्या एखाद्या डीलमध्ये म्हणा किंवा एखाद्या करारामध्ये नक्कीच फायदा मिळून जाईल आणि त्यामुळे पण तुम्हाला एक पॉझिटिव्ह परिणाम किंवा धन कमवण्यासाठी तुम्हाला खूपच मदत होणार आहे या गोष्टीचा. पण महिलांना मात्र कामाच्या ठिकाणी सत्कार होतील, म्हणजे ज्या महिला काम करत आहेत, वर्किंग वुमन आहेत, त्यांच्यासाठी हा सप्ताह खूप छान परिणाम घेऊन आलेला आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचे सत्कार होतील, तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आनंददायक आश्चर्याचा धक्का तुम्हाला मिळणार आहे ह्या सप्ताहामध्ये. मग ते कोणत्याही बाबतीत असू शकतो. तुम्ही एखादी फॅमिली गेट टुगेदर पण प्लॅन करू शकता ह्या सप्ताहामध्ये. पैशाची आवक भरपूर प्रमाणामध्ये राहणार आहे, परंतु खर्च पण थोडेसे वाढू शकतील, तर खर्च जपून करा. एखाद्या ठिकाणी कर्जासाठी तुम्ही प्रयत्न करत होता तर नक्कीच तुमचं मंजूर होऊन जाईल आणि तुम्हाला ते कर्ज मिळेल आणि त्यामुळे पण तुमचं जे काही आर्थिक ताण आहे तो कमी होईल. तुमचा जोडीदार तुमच्यावर खूप खुश असणार आहे. तुम्ही स्वतःसाठी एखादा दागिना पण खरेदी करू शकता ह्या सप्ताहामध्ये. तर एकंदरीतच वृश्चिक राशीसाठी हा सप्ताह खूपच छान होता. आता धनुराशीसाठी काय फळं घेऊन आलेला आहे किंवा कोणते चमत्कार होतील हे आता आपण पाहूयात. धनुराशीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात सुंदर गोष्ट होणार आहे आणि ती म्हणजे तुम्ही वास्तू खरेदी करू शकता, कारण तसे योग आहेत. किंवा तुम्ही जर एखाद्या वास्तूमध्ये राहत आहात तर तुम्ही तुमची वास्तू बदलून दुसऱ्या वास्तूमध्ये पण जाऊ शकतात. सोबतच तुमच्या नोकरीमध्ये थोडंसं कामाचं एक ताण वाढण्याची शक्यता आहे, खूप ताण वाढेल आणि त्यामुळे मानसिक ताणावर किंवा मानसिक संतुलन पण तुमचं खूप ताणयुक्त होणार आहे. जमिनीशी संबंधित तुम्ही एखादा व्यवहार करू शकता आणि त्यामधून पण तुम्ही भरपूर आर्थिक लाभ कमवू शकता ह्या सप्ताहामध्ये. सोबतच एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून पण तुम्हाला आर्थिक लाभ कमविण्याचे वेगवेगळे माध्यमे उपलब्ध होतील. एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजे स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुमच्या आसपासच्या मंडळींची तुम्ही मने दुखवू शकता.
विशेष करून कोणाच्या तरी दडपणात राहू शकता आणि त्यामुळे तुम्ही स्वतःचं पण नुकसान करू शकता आणि तुमच्या इतर जे आसपासची मंडळी आहेत त्यांचं पण नुकसान तुम्ही करू शकता. तुमच्या विश्वासाला ह्या सप्ताहामध्ये कोणीतरी तडा देऊ शकतो, म्हणजे कोणीतरी तुमचा विश्वासघात करण्याची शक्यता आहे. मग ते घरामध्ये असो किंवा घराबाहेर असो किंवा व्यावहारिक असो किंवा वैयक्तिक असो, तुम्हाला एखाद्या अविश्वासाचा सामना करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासामध्ये एकाग्रता खूपच वाढवण्याची गरज पडणार आहे. परिस्थितीनुरूप तुम्ही बदलायला शिका. जशी परिस्थिती आहे, जसा फ्लो असतो त्याप्रमाणे तुम्ही बदलायला गरज आहे किंवा बदलण्याची गरज आहे. जर तुम्ही तुमचंच डोक्यामध्ये ठेवून जर वाटचाल करत असाल तर पाहिजे तसे परिणाम तुम्हाला मिळणार नाहीत. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. धनुराशीसाठी तर खूपच सुंदर हा सप्ताह होता. आता मकर राशीसाठी कसा असणार आहे ते आपण पाहूयात. मकर राशीसाठी मात्र विद्यार्थ्यांना खूपच कठोर परिश्रम करावे लागणार आहे, तरच तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळू शकतील. व्यावहारिक जीवनामध्ये तुम्हाला नेहमी भावनेपेक्षा कर्तव्याला अधिक प्राधान्य द्यावं लागणार आहे. कोणतेही व्यवहारिक म्हणजे व्यवहार करणार असाल किंवा तुम्ही घराबाहेर कोणतेही व्यावहारिक तुमचं जीवन असेल तर तिथे तुम्ही भावनेला कधीच किंमत देऊ नका, कर्तव्याला अधिक प्राधान्य द्या, कारण भावनांनी घेतलेले कोणतेही निर्णय हे कधी पण चुकीचेच असतात. वेळेचे तुम्हाला बंधन पाळावे लागणार आहे विशेष करून. सोबतच छोटेसे शारीरिक दुखापती पण होण्याची शक्यता आहे, तर थोडंसं सांभाळून, म्हणजे कुठे बाहेर जाताना गाडीचं किंवा घरामध्ये एखाद्या ठिकाणी तुमचा शारीरिक दुखापतींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तुम्हाला विशेष करून ह्या सप्ताहामध्ये बुद्धी चातुर्य दाखवून कोणतेही काम करावे लागणार आहे, मगच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे परिणाम मिळतील. सरकारी कामे जर तुमची कोणते पेंडिंग असतील तर ती कामे मार्गी लागतील. सोबतच एखादा नवीन व्यवसाय पण सुरू करण्याची शक्यता आहे. अजून एक महत्त्वाचं काळजी घेण्यासारखं आहे आणि ते म्हणजे कोणावरही अतिविश्वास ठेवू नका, कारण अतिविश्वास जर ठेवला तर तो कधी विश्वासघात करेल हे सांगता येणार नाही. महिलांसाठी तुम्ही बचत करण्यामध्ये सफल राहणार आहात. तुम्ही नेहमी जे काही प्रत्येक सप्ताहामध्ये म्हणा किंवा प्रत्येक महिन्यामध्ये बचत करत असतात तर त्याच्यामध्ये नक्कीच सफल राहणार आहात. एखादा नवीन व्यवसाय पण सुरू करण्याची शक्यता आहे, मग छोटासा असू दे किंवा तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचारत असाल तर तो पण असू दे, पण नक्कीच सुरू करू शकता. एखाद्या ठिकाणी तुम्ही पैसे गुंतवाल आणि त्यामधून पण तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतील. तर मकर राशीसाठी छानच होता. आता कुंभ राशीसाठी काय चमत्कार घेऊन आलेला आहे तर ते पाहूयात. कुंभ राशीसाठी हा सप्ताह चढ उतार घेऊन आलेला आहे. भरपूर चढ उतार राहणार आहेत. अचानक आनंद मिळेल, अचानक दुःख मिळेल. तरुणांना मात्र खूपच अडचणींचा काळ आहे. खूप तुम्हाला अडचणी येतील प्रत्येक गोष्टीमध्ये. तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला आव्हाने येतील, अडचणी येतील, तर त्याच्यासाठी तयार राहा. खूप कडक अथक परिश्रम तुम्हाला करावे लागणार आहेत, खूप कष्ट करावे लागणार आहेत. मनासारखे परिणाम तर तुम्हाला मिळू शकतील का नाहीत हे मला सांगता येणार नाही, पण त्यासाठी प्रयत्न तर तुम्ही नक्कीच करू शकतात. व्यावसायिकांना पण थोडासा चिंतेचा काळ आहे, कारण <clears throat> मनासारखे परिणाम आणि आर्थिक लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला खूप परिश्रम करावे लागणार आहेत आणि एवढं सगळं करून जर तुम्हाला सॅटिस्फाय नसणार आहात तर थोडंसं चिंतेचा काळ राहू शकतो ह्या सप्ताहामध्ये. तर महिलांना पण खूपच एक काळजी करणारा सप्ताह आहे, का तर महिलांची तब्येत बिघडण्याची शक्यता इथे दिसत आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे मोठ्यांशी विशेष करून म्हणजे वडीलधाऱ्या मंडळींसोबत विशेष करून तुम्ही वाद करणे टाळायला पाहिजे, नाहीतर नुकसान हे तुमचं आणि तुमचंच होणार आहे. एखाद्या कर्ज पण तुम्हाला घ्यावे लागू शकते ह्या सप्ताहामध्ये. सोबतच अचानकपणे एखाद्या नुकसानीचा पण सामना करावा लागू शकतो. आर्थिक चणचण खूप भासू शकते. घरामध्ये एखाद्या मतावरून वाद पण होण्याची शक्यता इथे दिसत आहेत, मतभेद होतील. एकंदरीतच जर पाहिलं तर कुंभ राशीसाठी हा सप्ताह थोडासा प्रतिकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, हा पण सप्ताह निघून जाईल, एवढी काळजी करू नका, फक्त काळजी घ्या. आता मीन राशीसाठी हा सप्ताह काय घेऊन आलेला आहे तर एखाद्या समाजकार्यामध्ये तुम्ही विशेष करून सहभागी व्हाल, भाग घ्याल आणि त्यामधून तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल. सोबतच जुन्या ओळखींचा तुम्हाला एखाद्या कामामध्ये खूपच फायदा होणार आहे किंवा एखादं नवीन काम तुम्ही करत आहात, नवीन कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे, एखादा नवीन प्रोजेक्ट तुम्ही हाती घेतलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला जुन्या ओळखींचा फायदा होईल आणि त्यामुळे तुम्हाला लाभामध्ये पण भरपूर फायदा मिळून जाईल. तुमच्या हितशत्रूंवर तुम्ही मात करणार आहात ह्या सप्ताहामध्ये. सोबतच नवीन विवाहितांना एक आनंदाची बातमी म्हणजे तुमच्या जोडीदाराची तुम्हाला परिपूर्ण अशी साथ मिळणार आहे. तुम्ही जे कोणतेही काम हाती घ्याल ह्या सप्ताहामध्ये त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशच मिळणार आहे. सोबतच जी कोणती तुम्हाला संधी मिळेल त्या संधीचं तुम्ही सोनं कसं करता येईल एवढाच विचार ह्या सप्ताहामध्ये करा. जर हे तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला अपेक्षेपेक्षाही जास्त प्रमाणामध्ये आर्थिक लाभ मिळतील, ही गोष्ट लक्षात ठेवा. अचानकपणे आनंदी वार्ता तुमच्या कुटुंबामध्ये समजतील, मग ते तुमच्या कुटुंबातील कोणत्याही मंडळीबद्दल असू दे, किंवा नोकरीसाठी असू दे, पण तुम्हाला आनंदी वार्ता ह्या सप्ताहामध्ये समजणार आहेत. सोबतच तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही कुठेतरी फिरायला जाल आणि त्यामुळे पण तुम्ही खूप आनंदी असणार आहात. जे कोणी विवाहासाठी इच्छुक असतील तर त्यांचे विवाह जुळण्याचे योग आलेले आहेत. नक्कीच तुम्ही प्रयत्नाला तुमच्या यश मिळणार आहे. एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला पण तुम्ही जाल आणि तुमच्या घरामध्ये विशेष करून सांगितल्याप्रमाणे शुभ कार्ये घडतील. मग एकंदरीतच जर बघितलं तर मीन राशीसाठी मात्र हा सप्ताह खूपच चांगले परिणाम घेऊन आलेला आहे. खूपच चमत्कारिक असं काही गोष्टी घडणार आहेत. तर आज आपण पाहिलं की 12ही राशींसाठी हा सप्ताह कसा असणार आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल, एखादी माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करू शकता, प्रश्न विचारू शकतात. आणि तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील, मी दिलेली ही माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करत चला. तरी प्रत्येकाने येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. मग तो क्षण आनंदी असू दे, दुःखाचा असू दे, अडचणींचा असू दे, आव्हानांचा असू दे, प्रत्येक गोष्टीचा सामना करावा तर लागणारच आहे. फक्त प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे हा क्षण बदलत असतो.
हा काळ असाच राहणार नाही, काळ नेहमी बदलत असतो, त्याच्यामुळं भिण्याची गरज नाही आहे, दुःखी होण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत, पण ते नक्कीच पार होतील. आपण नक्कीच त्यांना पार करून पुढे जाऊन आपले फक्त एवढीच एक गोष्ट लक्षात ठेवा की आलेल्या प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्याची तयारी प्रत्येकाने ठेवा, नक्कीच यश तुम्हालाच मिळणार आहे. धन्यवाद.